नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आणखी एका मराठी अभिनेत्रीने नवं घर घेतल्याची माहिती चाहत्यांसोबत शेअर केली आहे. देवो के देव सिया के राम देवयानी अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी मालिका तसेच चित्रपटांमधून लोकप्रिय झालेल्या अभिनेत्री भाग्यश्री मोटेनं दिवाळीच्या मुहूर्तावर हक्काचं घर घेतलं आहे. सोशल मीडियावर आपल्या नव्या घरातील गृहप्रवेशाचे फोटो शेअर करत अभिनेत्रीने सर्वांबरोबर ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. भाग्यश्रीने मायानगरी मुंबईत हक्काचं घर घेतलं आहे. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर भाग्यश्री मोटेने खास पोस्ट शेअर करत त्यामध्ये लिहिलंय, स्वप्नपूर्ती. सुमारे चौदा वर्षांपूर्वी मी मुंबईत येणं जाणं सुरू केलं. त्यावेळी राहायला जागा नसल्या कारणाने एका दिवसात येऊन ऑडिशन देऊन भेटीगाठी करून पुण्याला परत जावं लागायचं. आणि आजचा दिवस आहे. या स्वप्ननगरीच्या शहरात माझं हक्काचं घर झालंय. बाळा तू हवी होतीस, तुझी खूप आठवण येतीये. तुझ्या इतकं आनंदी आज दुसरा कोणी नसतं आणि तो आनंद बघण्याचं नशीब मला लाभलं असतं. असो असशील तिथे तू खूप खुश राहा आणि माझा अभिमान बाळगत असशील हे तर मला माहितीच आहे. खूप कृतज्ञ आहे सगळ्यांची, इतकं प्रेम दिलं, साथ दिली, खूप खूप धन्यवाद आणि आभार, असं अभिनेत्री भाग्यश्री म्हणाली. अभिनेत्रीने शेअर केलेल्या पोस्टवर कलाकारांसोबतच चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.